अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur, Gadchiroli आणि चंद्रपूर. आज एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येतो आहे, तो म्हणजे मध्य प्रदेशमध्ये एम बी एम एस आणि बी एच एम एस. ज्या मुलांना अबोव वन फिफ्टी मार्क्स असेल नीटमध्ये आणि बिलो टू एटी असेल किंवा थ्री हंड्रेड बिलो असेल आणि ज्यांना महाराष्ट्रामध्ये नंबर लागणे शक्य वाटत नसेल, तर त्यांच्यासाठी महाराष्ट्राच्या बाजूला शेजारी असलेलं मध्य प्रदेश राज्य हे अतिशय चांगली संधी आहे. यामध्ये ऑल इंडिया आणि स्टेट असे दोन काउन्सिलिंग असतात मध्य प्रदेशमध्ये. ऑल इंडियाची जी काउन्सिलिंग आहे ते नऊ तारखेपासून, नऊ सप्टेंबरपासून सुरू होत आहे. यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायची गरज नसते, तुम्ही रजिस्ट्रेशन करूनच चॉईस फिलिंग करू शकता. आणि याच्यामध्ये जर तुमचा नंबर लागला ऑल इंडिया थ्रू तर तुम्हाला स्कॉलरशिपसुद्धा मिळू शकते. हा सर्वात महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे. त्यामुळे ज्या मुलांना दीडशे प्लस स्कोअर आहेत आणि बिलो थ्री हंड्रेड आहे तर त्यांच्यासाठी मध्य प्रदेश ऑल इंडिया कोटा खूप चांगला ऑप्शन्स आहेत. अ, यासाठी काही रजिस्ट्रेशन फीज असतं नॉमिनल, बाकी ते सिक्युरिटी डिपॉझिट वगैरे राहत नाही महाराष्ट्रासारखं, ऑल इंडिया असो की स्टेट असो. आणि एम पी स्टेटचं सुद्धा शेड्यूल आलेलं आहे, ते अकरापासून रजिस्ट्रेशन सुरू होत आहे महारा मध्य प्रदेशला स्टेटला. फक्त एवढं आहे मित्रांनो की मध्य प्रदेशमध्ये शिकण्यालायक फक्त दहाच कॉलेज आहे जे व्यवस्थित आहे. पहिले तीन चार तर चांगले कॉलेज आहे एकदम, पण बाकी जर बघाल तुम्ही मोस्ट ऑफ टेन, पण त्याच्या बिलो खाली जाण्यात काही अर्थ नाही. त्यापेक्षा मग तुम्हाला महाराष्ट्रामध्ये I Q Kota कधीही परवडेल. आणि एम पीमध्ये काही काही कॉलेजमध्ये खूप हिडन चार्जेस आहेत, त्यामुळे तुम्ही योग्य काउन्सिलरची मदत घ्या जेणेकरून तुमचे हिडन चार्जेस वाचतील. आणि एम पीमध्ये असा कोणताही डायरेक्ट ॲडमिशनचा मार्ग नाही, तिथे फक्त एकच राऊंड असतो, तो म्हणजे स्पॉट राऊंड. स्पॉट राऊंडच्या मध्ये एक ग्रीन लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर काही कॉलेज असतात, प्रत्येक गोष्टीला जसे अपवाद असतात, तर ते कॉलेज थोडेसे पैसे वगैरे घेऊन ते तुम्हाला देऊ शकतात प्रवेश, पण चांगलं कॉलेज असं करत नाही. त्यामुळे मध्य प्रदेशमध्ये जर तुम्हाला एम बी एम एस किंवा बी एच एम एस करायचं असेल तर एक चांगली संधी आहे. होमिओपॅथी जर तुम्ही जस्ट इलिजिबल जरी असाल एकशे चौवेचाळीस तरी तुमचा नंबर बी एच एम एसला आरामात लागू शकतो. आणि आता ट्वेल्थ पी सी बीची गरज नाही. जर तुम्हाला बी एम एस आणि बी एच एम एस करायचं असेल तर तुम्हाला ट्वेल्थमध्ये पंचेचाळीस टक्के चाळीस टक्के असेल तरी तुम्ही इलिजिबल आहात, तुम्हाला ट्वेल्थ पी सी बीची गरज नाही. त्यामुळे मध्य प्रदेश बी एम एससाठी एक चांगला ऑप्शन आहे. फक्त योग्य काउन्सिलर बघा जो तुम्हाला हिडन चार्जेस न घेणारे कॉलेज सजेस्ट करेल, कॉलेजेसचा रिअल फी स्ट्रक्चर तुम्हाला सजेस्ट करेल, तिथले कॉलेज सजेस्ट करेल. अदरवाईज काही काही लोक एम पीच्या ॲडमिशन करून देतो म्हणून तुम्हाला कुठेही फसवतात, मग चार वर्ष तुमचे बर्बाद होतील. कारण काही काही कॉलेज म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेसारखे आहे तिथे. मी स्वतः एम पीचा अभ्यास दौरा केलेला आहे, मला माहिती आहे. त्यामुळे आणि यासाठी काही रिक्वायर्ड डॉक्युमेंटसुद्धा लागतात मध्य प्रदेशसाठी, ते डॉक्युमेंट तयार करून घ्या.
ज्या मुलांना अचूक आणि योग्य गायडन्स हवं असेल एम पीचं काउन्सिलिंगचं, तर तुम्ही कल्पतरूमध्ये एम पीचे काउन्सिलिंग प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. स्टेट आणि ऑल इंडिया लवकरात लवकर जॉईन करून घ्या. तुम्हाला अचूक आणि योग्य गायडन्स मिळेल आणि चांगल्यात चांगलं कॉलेज मिळेल यासाठी पूर्ण प्रयत्न केला जाईल. यावर्षी ऑल इंडियाचे तीन राऊंड आहे, जे की दोनच राहायचे, आणि स्टेटचे पण तीन राऊंडचे शेड्यूल आलेलं आहे. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी लगेच संपर्क करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. एवढंच या प्रसंगी सांगतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.